अण्णा नुसती बघायलेत माझ्याकडं. अण्णा म्हणाले ह्याची कथा ठेवा लागती राव, लय भारी सांगत आहे रे हे, नुसती बघायला लागली. हा मच्छिंद्रानं कुणाला दिलं? हा बोला, चला शेठ बोला की. आ कुणाला दिलं? हा सावली कुणाला दिलं? आ ये बाई कुठं? बरं बसा, हा बसा, बरं. हा गेलं ध्यानातून. मच्छिंद्राने बोध हा कुणाला दिलं? अशी पुराणातली कथा आहे म्हणून गोरक्षनाथाला दिलं. गोरक्षनाथाला आल्याबरोबर गोरक्षनाथानं विचार केला, अरे वा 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 वा, जसं नेलंय तसं महागारी दिलंय. घेऊन चालले गोरक्षनाथ, घेऊन चालले. पण काय मूड फिरला, मोठे माणसं मुडीस्त असते, काय मूड फिरला, निघालेले वळले आणि गोरक्ष वळाला. शाबास. माणसं नुसती बघायला लागली तर ऐकायला लागले. गोरक्षनाथ न कुणाला दिलं? आणि गहिनी कोण आहे? विष्णू. वा गुरुजी, <laughs> गहिनीनाथ विष्णू आहे. आता नीट ऐका, नीट ऐका, नीट ऐका. मग आधी भगवान शंकर, भगवान शंकरानं कुणाला दिलं? चोरून कोण नेलं? विष्णू म्हणजे मच्छिंद्र. मच्छिंद्रानं पुन्हा कुणाला दिलं? गोरक्ष म्हणजे भगवान शंकर. आलं का तिथंच? आपला मुद्दा आहे, कुठं बी ज्ञान गेलं तरी महादेवा भोवतीच फिरतं, म्हणून चक्रवर्ती. कळायला लागले का बोलणं दादा? कळायला का? हा, म्हणून चक्रवर्ती. ऐका आता, आलं का कुणाकडे आलं? गहिनी विष्णू गेलं विष्णूकडे. आता डबल महादेवाकडे कसं येते बघा, आता बघा कसं येते. आता ऐका, गेलं गहिनीनाथाकडे. गहिनीनाथाने विचार केला, ज्या अर्थी जाऊन येऊन वळून आपल्याला दिलंय त्या अर्थी परीक्षा बघायला चालू. काय बघायला चालू? परीक्षा बघायला चालू आहे. अण्णा ऐका, परीक्षा. मग काय केलं? दोन रूप धारण केले गहिनीने. गुरुजी विलासराव, एक रूप वाघाचं आणि दुसरं भागवतराव रूप धारण केलं गहिनीचं. गहिनी रूपी विष्णू बसले गुफेत. गहिनी रूपी विष्णू कुठे बसले? गुफेत. अण्णा, आणि वाघ रूपी जे विष्णू होता ती त्र्यंबकेश्वर नाशिकला, शत्रुघ्न महाराज त्र्यंबकेश्वर नाशिकला बिळगरदाजी ती तिकडे गेले आणि निवृत्तीनाथ रूपी शंकराच्या महाग लागले. कारण निवृत्ती अवतार कोणाचा? मा सदाशिवाचा. आणि स्वामी निवृत्ती महादेवाच्या महाग लागले निवृत्तीनाथाच्या. जे निवृत्ती घाबरले बिहले, वाघ महागन ते पुढं, वाघ महागन ते पुढं, वाघाच्या बिहन बेन गुफेजवळ आले. मग आता कुठंतरी आधार मिळवून गुफेत घुसले. ह्याला तेच करायचं होतं वाघ रूपी विष्णू. गुफेत कोण होतं? गहिनी. गुफेत निवृत्ती घुसल्याबरोबर गहिनी प्रसाद,
निवृत्ती दाता गहिनी प्रसाद निवृत्ती दाता
गहिनी प्रसाद निवृत्तीनाथ.
गहिनी प्रसाद निवृत्ती दाता
आताशी कीर्तन रंगात आलं, बरोबर आहे का नाही? हा, अजून दोन तास पाहिजे. हम्म आणि माणसं माणसं नुसती बघायला लागले, झोपीचा वानवाळाच नाही हाय का महाराज? ही एवढे बी व्यापारी वर्ग, हा ही टिवल्या बाहुल्या ऐकते, ह्याच्यात गोष्टी सोडून द्या, पण ही असली चांगली लोक आज ह्या तत्वज्ञान सांगायला लागलो मी, नुसती टक लावून बघायलेत. म्हणजे तत्वज्ञानात बी कमी किंमत आहे का सांगा? फक्त त्याला तेल मीठ लावता आलं पाहिजे, एवढंच आहे, बाकी काय नाही. बरोबर आहे का नाही? आता बघा इकडे बघा, लक्ष द्या आता, आता लक्ष द्या. कुणाकडे आला आता? निवृत्तीनाथाकडे आलं. गहिनीनं कुणाला दिलं? निवृत्ती कोण आहेत? महादेव. आलं का महादेवाकडे? आलं का? कुठं बी गेले तरी कुठे येणार? महादेवाकडेच येणार. आता आलं, आता बघा, आता निवृत्तीनं कुणाला दिलं? ज्ञानदेवासार चोजविले आणि अर्ध दिलं नाही, दिधले संपूर्ण माझ्या हातात, सगळं सगळं देऊन टाकलं. आता जाणकार लोक मला विचारणार आहेत, गुरुजी सारखी परंपरा तर संपली, गुरु परंपरेचा अभंग येत नाही, मग आता विष्णू जवळच येऊन थांबलं ना गुरुजी, मग चक्रवर्ती कसं काय? चक्रवर्ती तर व्हायला पाहिजे ना. आता तुम्हाला विष्णू महादेवाजवळ आलं तर चक्रवर्ती ना. आता तुमच्यासाठी, आता जाणकारासाठी, आपल्यासाठी अंगद गुरुजी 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 आता ज्ञानदेवासार चोजवले ठीक आहे, पण ज्ञानोबारायांनी त्या ज्ञानाची, दादा तुम्ही सांगितल्याप्रमाणे रचना झाली. काय झाली? ज्ञानोबारायांनी काय केली त्या ज्ञानाची रचना केली. आणि रचना केली, ऐका सगळे लक्ष द्या, ए रचना केली आणि ऐका इकडे बघा, इकडे बघा, रचना केल्याच्या नंतर त्या ज्ञानावर ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी, चांगदेव पासष्टी, अमृतानुभव, हरिपाठ, गाथा ही ग्रंथ लिहिले. आणि नेवाशाला ज्ञानेश्वरी सांगायला सुरुवात केली. आणि खेड्यापाड्यातले लोक म्हणले, माऊली, ज्ञानेश्वरी पूर्ण होत आले, माऊली आमच्या येड्यासाठी तुम्ही ज्ञानेश्वरी सांगितली. आता ऐका, आता ऐका, आता ऐका, आता ऐका, आमच्या येड्यासाठी ज्ञानेश्वरी सांगितली चक्रवर्ती. आता त्यावेळेला ज्ञानोबाराय हसले. ज्ञानोबाराय म्हणले, मी तुम्हाला नाही सांगितले, मी तुमच्यामध्ये महादेव बघत होतो, प्रभू तुम्ही महेशाची. आलं का महादेवापाशी? म्हणजे कुठं बी ज्ञान गेलं तरी महादेवाजवळच येत, म्हणून शिव भोळा चक्रवर्ती. लक्षात आलं का बोला? हे असलं असतंय, लक्षात आलं का नाही? हा, हे असलं असतंय. आता ऐका, त्याचे पाय माझे चित्ती. आता एक चरण संपू जिकडे तिकडे, बरोबर आहे का नाही? हा, मग आता माझ्याकडे लक्ष द्या. <clears throat> Shiv original भोळान चक्रवर्ती, पण परमार्थात आडवे येणारे दोन वैरी ह्या भगवान शंकराच्या नामचिंतनाने ह्यांचा नाश होतो. दुसरे चरण.
वाचे बदता शिवनाम, वाचे बदता शिवनाम, वाचे बदता शिवनाम, वाचे बदता शिवनाम, तयान बाजे क्रोध काम, तयान बाजे क्रोध काम, वाचे बदता शिवनाम, वाचे बदता शिवनाम.
थांबा थांबा थांबा, आताशी अर्ध झालंय. साडो इवाय उठू नका इवाय. हा बसा इकडे बघा. निष्ठ चक्रवर्ती कीर्तन संपायची वेळ आली की हो, बरोबर आहे का नाही? हा आता बघा, शिव भोळा आणि त्याचे पाय माझे चित्ती. का बाबा? त्याचं कारण आहे, परमार्थात दोघच नालायक आहे. कोण कोण नालायक आहे? काम आणि क्रोध. चांगल्या चांगल्याचे नाकी नऊ जर आणले असतील ते ह्या दोघांनी आणले. ज्ञानोबराचा तिसरा अध्याय काढा, उग कधी उग सवड मिळाली तर तिसरा अध्याय काढा आणि कामयश क्रोधयश श्लोक काढा आणि त्याच्यावरचे बघा वाच. हे ज्ञाननिधीचे भुजंग, विषयदरीचे वाघ, भजन मार्गीचे मांग मारक जे, साध्वी शांती नागविली, माया मांगी शृंगारिली, ती एक रेवी विटाळविली साधू वृंदे. हे देहदुर्गीचे धोंड, इंद्रियग्रामीचे कोंड, त्यांचे व्यामोह अधिक दबंड जगावरी, जळेविन बुडविती, आगीविन जाळीती, ज्ञानी अंशी तरी वदिती पैज घेऊन. हे चैतन्याचे शेजारी. ते अर्जुन म्हणला होता, भगवान मला ती पत्ता सांगा कामाचा क्रोधाचा, मी बी जाऊन अचानक डोसक्यात दगड घालून जीवच मारून टाकतो. भगवान म्हणले अर्जुना पत्ता सांगतो, पण तुझा काही गडबड करायला. काम आणि क्रोध चिल्लर नाही, आमदार आणि खासदार समजू नको, केंद्रातले विरोधी नेते आणि सत्ताधारी एवढी त्यांची पावर आहे. हे चैतन्याचे शेजारी आणि वसती ज्ञानाचे एके हरी. कळायला लागले का? हेने चांग कामाजी कोतवाले आणि नाडिले बहुताशी, हरिहराची आबरू घेतो भय नाही. हे असली काम क्रोध हा त्यानं लई. आणि आपली माणसं दलिंद्रावानी काही कुठाने करणार, हे कर ते कर, ते कर हे कर, ह्याला खालीवरी कर त्याला खालीवरी कर, हे असं बोल तसं बोल.
उना विना कारण काही नाही, काही काही नाही. आपण म्हण एखादा म्हणला साठे महाराजाचं कीर्तन क्या व्हावे असते का? ह्यो असला बारीक नाद आहे आपल्या लोकांना, कळायला लागले का? बारीक नाद. आणि माया पुढे आलं, <laughs> आम्हीच म्हणलं गुरुजी ह्यांचं एक ठेवा रटा दिला कानाखाली दलिंदर आवलादीची खालीवरी करीत बसायचं ना, तुमच्या पाया पडतो. बघा माझं सरळ, ह्या माझं एवढं सरळ जीवन आहे ना महाराज, मी माऊलीची शपथ घेऊन सांगतो, माझ्या मनात पापच नाही, आडीच नाही. आहे का यांना विचार, आहे का काय? कधीच नाही यांना, कधीच नाही. आपलं निर्मळ जीवन. हा मी चार शादी, पण माझ्या मनात पाप नसतं. मला कीर्तनाचे पन्नास रुपये द्यायचे आणि विष्णू महाराजाला दोनशे रुपये गायचे द्यायचे, तेव्हापासून आमची ओळख आहे. ते मनात पाप विचार, मनात पाप नाही का? अहो खरंच सांगायला लागलो, आपलं मन सरळ आहे. आणि आपले दलित लयच दलिंद्र तो माणसं. सकाळी सकाळी आमच्या दारूला एक माणूस आला, मी दारूला राहायला, आमचं गाव सोनीमो आहे, एवढा आहे का. सकाळी सकाळी आला, आमच्या बायको झाडून काढत होती. आमच्या बायकोला म्हणला, महाराज कुठं गेला? माग असंच बोलते ना आपल्याला, हो काय महाराज कुठं गेला? ती म्हणली झोपले तर उठव त्याला. आमची बायको माझ्याजवळ आली, आव आव नव आव, मेलं काय? कुणीतरी माणूस आला आणि आरो तुरच बोलायला, काय म्हणलं? मेलं काय म्हणाला? कुठं गेला? मेलं नक्की गावातली अवलाद असेल. अरे तुला बोलणार अवलादी गावातल्याच असतात, बरोबर आहे का नाही? मेलं नक्की गावातली अवलाद असेल कोणते. मी गेलो तर आमच्या इथला नारायण तात्या होता, आपल्या शेजारचा नारायण तात्या, त्यांना माहिती तो नारायण तात्या. हा नारायण तात्या होता. मेलं तात्या जेहारी जेहारी घालायसारखं नाही राहिलं म्हणला. म्हणलं तात्या झालं काय? धोतर घाल म्हणला तू. म्हणलं मी धोतर घालून काय करू? गावाकडे चल म्हणला, गावाकडे चल, गावाकडं. मला झालं काय? लईच बेकारी झाली म्हणला. अरे म्हणलं झालं काय नीट सांग की. आपल्या शेजारचा आसरोबा दादा, अरे म्हणलं नंबर एक माणूस आहे ना, काय झालं त्याला? बोर घेतला त्यानं. म्हणलं मग त्यानं बोर घेतला आणि तुला कणायला काय झालं? लईच पाणी लागलंय का? म्हणलं हा लईच पाणी, माईक शपथ लईच पाणी लागलं. हे असल्या अवलादीत आपल्या कळायला लागले का नाही?
मी म्हणलं मी म्हणलं मग मी गावाकडे येऊन काय करू? काय करू म्हणजे बांधाला बांधाय आपला आणि त्याचा. म्हणलं हो आपल्याला बी बोर घ्यायचा आहे. आणि म्हणलं मी काय करू? तू पाणी सांग. म्हणलं मला पाणी कळत नाही. नाही नाही मला चल रोज तीन गाव हाणतो तो का भावकीतले लोक अशी बोलतात का नाही? रोज तीन गाव झपकीत असून तुला पाणी कळा नाही मला घाल. गेलो मी तिथं. आता मी आमच्या इथला ते आमच्या शेजारचा बाबू मायकर म्हणून पानाडे, हा त्या बाबू सौंदर्याचा मामा, हा ते बाबू मायकर, ते मी बाब्याचं ऐकलेलं. मी म्हणलं पळसाला तीन पान आहेत ना तिथं, त्या बुडामध्ये तिथं हिवराच्या तिथं मस्त पॉइंट आहे. मी उभा राहिलो तिथं जाऊन नारळ. मी म्हणलं पण पहिली गोष्ट मला पाणी कळत नाही. तसं नसतं मला चल सांग म्हणलं. अरे मी म्हणलं नको नेऊ चल म्हणलं. मी गेलो, कहाणीच कळत नाही म्हणलं मला. तिथं गेले होते ना दोन दोन हजाराच्या पाच नोटा काढल्या आणि पूजाला ठेवल्या. मला चौकून झरेच दिसायले, झरे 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 झरे, पाणीच पाणी पाणीच पाणी, चौकून नुसतं पाणीच पाणी, झरे झरे, असलाली झरे दिसायले मला. मिळालं तिथं हिवराच्या बुडाच्या तिथं गेलो, नारळ घेऊन उभा राहिला. नारळ फिरलं नाही, मी फिरलो. हा म्हणलं नंबर एक आहे, नंबर एक पॉईंट आहे, उभाच राहू द्या नाही म्हणलं, फिरायच लागलंय, उचलू उचलूच फेकाय लागलंय म्हणलं, उचलूनच फेकीत आहे, लईच पाणी म्हणलं इथं. आणली बोरची गाडी. पण तो म्हणला महाराज, म्हणलं काय नीट ऐक, म्हणलं काय पॉइंट असा सांग, म्हणलं कसा, आसुरबा दादाचं पाणी गेलं पाहिजे. तेव्हा काही दलिंदर अवलादीत आपल्या लक्षात आलं का नाही? माहित हात पायच गळाले. मला आधीच तर काही त्याच्यातलं माहित नव्हतं, बरोबर आहे का नाही? हा मी बाब्याचं ऐकलं त्या मायकर, मला काहीच माहित नव्हतं त्यातलं. मी म्हणलं <clears throat> आधीच तर दहा हजार घेतलेले. मी म्हणलं त्या आसुरबा दादाचं पाणी हाणायचं म्हणल्यावर आपल्याला कमीत कमी अडीच हजार फूट घ्यावं लागते. अडीच हजार फूट बोर असते नाही ना, उन्हात घ्या तर सावलीला घ्या, कुठं बी घेतला तरी काय अडीच हजार फूट असते बोर. ते म्हणलं एवढा, मी म्हणलं जमलं. हे काही डिरिंग करीत नाही, पैसे काही माघारी द्यायचं कामच नाही ना. हा जमलं. पण जगातला सगळ्यात बेकार नाद जर कोणता असेल तर भावकीचा नाद आहे. एकर एक किती, पण भावकीचा नादच पुरा करते. बरोबर आहे का? हा, लयच खळ्या खांदू खांदू नादी लागत आहेत माणसं भावकीमध्ये. लयच नाद, बारीक नाद असते. राहून राहून उकिरी येणार, राहून राहून उकिरी येणार. कोणत्या भांडणात? भावकीच्या. ते म्हणलं अडीच हजार फूट. म्हणलं हो. पैसे किती लागतील? म्हणलं पाच लाख. बाबो, म्हणलं जमलं, माघारी घेत नाही म्हणले. ते म्हणलं पाच लाख. म्हणलं हो. मग त्यानं असं सुरू केलं, ऊसाच्या अडीच. मग इथं हातपायच गळाले. म्हणलं ही तयारी लागलं गाड्या. म्हणलं आता बरोबर आहे का? मला बोरमध्ये टाकू टाकू हाणतंय. म्हणलं माईच्यानं हाणतंय रे. म्हणलं ही. त्यानं असं सुरू केलं, ऊसाच्या अडीच आणि तिच्या गळ्यातलं वागोदराव कसं नेऊन ठेवलं की दीड लाख. किती झाले? तीन रुपये. हा ते काय का होईना, पण बायको भाऊ किती जिरवायची. हा चार झाले का? चार म्हणला अडीच आणि दीड किती झाले? आणि ती बालू पंचायत पन्नास आणतो म्हणला. लय घर बांधले तिने आता. साडेचार साधोळ्याच्या मिळून कोण पन्नास आणतो म्हणला. ते आपल्याला साडूच्या परस्पर देते, काही अडचण नाही म्हणला. पन्नास मला म्हणला जमतय. मी म्हणलं माई शपथ लई जमतय म्हणलं आता ही कायच करावा. आणि मी म्हणलं बरोबर घे, मग मी निघू का? हा निघू का, पाणी लागल्याशिवाय हलायचं नाही. मी बायकोला म्हणलं कुकू पुसून ठेवली. ती म्हणली का? मी म्हणलं नारायण तात्याच्या सात आवडीत सापडलोय, कुकू पुसून. पण आडमुठा माणूस आमच्या इथला नंबर एकचा आडमुठा माणूस. सुरेश गाडी आणली ना अण्णा, गाडी आणली ना तिथं दीड हजार फूट गेला. नुसता खेकानाच भुरळा भुरळा खेकानाच खेका. गहाम आला त्याला, भर हिवाळ्यात गहाम आला. आणि माझ्याकडे बघायचं ना असं करायचा.
माणसाला दम धरता आला पाहिजे कशात बी. मी मधून तर लटलं, पण मी वरून असं करायचं, ते आवाज येतो ना गाडीचा, त्याच्यामुळे आवाज जात नाही. अजून दोनशे दोनशे फूट जाऊ दे म्हणून, दोनशे फूट चोवीसशे गेला. ठेकानाच ठेकाना, धुरुळाच धुरुळा. मी संघ एक जण होता मायापाशी बसलेला, मेला तुला पाचशे देऊन पुढे चारतो, नाईन्टी पाच तो मला गावात सोड, मला गावात सोड म्हणलं. ते मी गावात रग पांघरून झोप. खेकाण्यानं तेन भरलेला आमचा नारायण तात्या घरी सातला आला मायापाशी, पायाजवळ बसला, माया पायाजवळ बसला. महाराज, ए महाराज, मी रगीतून बघायचो, उठकी कसा झोपलास, कशी झोप लागायली तुला, कसा निदान बारीचा झोपलास हे, माझ्या लेकरा बाळाचं वाटोळ करून कसा झोप यायली तुला, माझ्या अन्नात माती कालिली सो, अरे उठकी हे महाराज, अरे उठ र. मी रग उकळली, मी म्हणलं गॅस काहीच माहित नाही, जसं पाणी लागलंय फुल त्याच्या बोरला. मी म्हणलं ता दादा आता काय करू म्हणलं नारायण तात्याला, तात्या आधी काय करू म्हणलं, आंघोळ करून घेतो, नंतर आपण तुझ्या पाण्याची बोरच्या पूजा करायला जाऊ. किती राग आला, तळतळून शाप दिला त्यानं मला, म्हणला तू हा सत्यनाश होईल. मी बी मग आता डोंगरातला ओरिजिनल, बरोबर आहे का नाही? मी आणलं ह्या बा माझा जाव व्हायचा ताव होईल, ह्या पट्ट्याच्या हातान तू हा आजाद झाला. दलिंदर आवला तिचे कळायला लागलंय का? दुसऱ्याचं वाटलं हो मनात बी आणायचं नाही कधी, लक्ष द्यायला लागलंय का नाही? हा, मांजरीला वाटतंय, मांजरीला वाटतंय ना डोळे झाकून दूध केलं म्हणजे कुणाला कळत नाही, कळत नसते, कळत नसते होय, सगळ्याला कळत असते, अजिबात नाही. खालीवरी कुचाकुची करीत बसायची नाही, हाय ती मोकळं जीवन जगायचं. लक्षात आलं का नाही? हा हा तुम्ही पाच देतो म्हणाले वाढून, असं असं काय, इकडून पाच इकडून पाच चालायचं आपलं, बरोबर आहे का नाही? चला आता राहिले दोन चरण, ते पुढच्या वर्षी बघू. हा त्याला काय आलं की आपलं आहे इथं दरवर्षी पक आहे आपलं, काही टेन्शन नाही. होय गुरुजी, नाही का? हा ते म्हणाल आपले दोन चरण पुढल्या वर्षी बघू, बरोबर आहे का नाही? वाचे वदता शिवनाम तया न बाधे क्रोधकाम, धर्म अर्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष, एका जनार्दनी शिव निवारी कळीकाळाचा भेव. एक मिनिट लक्ष द्या आणि असा अभंगाचा अर्थ एक मिनिट बसा. आपण सगळ्यांनी मिळून हा उत्सव या ठिकाणी संपन्न केला. अतिशय देखणा उत्सव. गडदे गुरुजींनी जीवाचं रान केलं. झोप नाही महाराज, झोप नाही, झोप नाही. पण महाराज रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून आपण सगळेजण गुरुजीच्या मागं उभा राहिलात ना. आमची एकच इच्छा आहे, गुरुजीच्या मागं तुम्ही उभा आहेत म्हणजे आमच्या संप्रदायाच्या मागं उभा आहेत हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं तुम्ही गुरुजींच्या हे बघा, मान माणूस कसला बी असला जो संप्रदायाचं काम करतो ना, आम्ही कायम त्याच्यासोबत असतो. लक्ष का हो भरत महाराज, मग कसाही असो माणूस काही नाही, तर गुरुजीचं जीवन तर ओरिजिनल जीवन आहे. तेवढं सगळ्यांनी मंदिरा मंदिर पूर्ण होईपर्यंत आपण सगळ्यांनी सगळ्या हाताने मदत करा, सहकार्य करा. माझा स्वभाव थोडासा वेगळा आहे. आपण सगळेजण बसलात, आपल्या मनात पाप नाही बघा, काही नाही, आपल्या मनात सरळ जीवन आहे. चांगलं जगा, चांगलं वागा. अनेकांचे संसार दारू पायी व्यसनापायी उद्ध्वस्त झाले. मी आपल्या पाया पडतो. दोनशे रुपयाची दारू जर तुम्ही पित असाल तर दोनशे रुपयाचा किराणा तुम्ही घेऊन घरी जा, तुमचे लेकरं सुखानं खातील. एक वाक्य सांगू द्या मला, एक वाक्य सांगू द्या मला. दोनशे रुपयाचे एखाद्या मित्राला दारू पाजल्याच्या नंतर त्याच्या चेहऱ्यावर जेवढा आनंद होईल ना, त्याच दोनशे रुपयाचा किराणा नेल्याच्या नंतर बायकोच्या चेहऱ्यावरचा आनंद महिनाभर टिकेल, हे लक्षात ठेवा. म्हणून मी पाया पडतो, व्यसनापासून बाजूला राहा. म्हणून विनंती आपल्याला, सोड रे सोड सोड दारूला, ओळखी आपुल्या माणूस केला मानसा, आता तरी माणसात ये, आता तरी माणसात या, माणसासारखं राहा. मी आपल्या पाया पडतो, इकडे लक्ष द्या. पुराव सगळेजण आपण इथं जमलात, माजलगाव तालुका सगळा या ठिकाणी उपस्थित आहे. विनंती एकच असेल या एवढ्या मोठ्या कीर्तन उत्सवातून की व्यसनापासून बाजूला राहा, व्यसनमुक्त व्हा. ह्या कार्य कार्य सगळ्यांनी सगळ्या हाताने सहकार्य करा. इकडे लक्ष द्या. <clears throat> आणि तुम्ही चांगलं काम केलं. तुम्ही काय काय माणसाने चांगलं या ठिकाणी काम केलं. माझ्याकडे लक्ष द्या. <clears throat> तुम्ही सेवा देताय, कीर्तन सेवा सौजन्य, तुम्ही यजमान आहे, तेवढं सगळा खर्च उचलताय, हे चांगलं काम केलं तुम्ही. कसं असतंय, जाऊ द्या आता एक पाच मिनिटं सांगतो थोडं बरं का. कसं असतंय अण्णा माहिती का, जुन्या काळात किर्लोस्करचं इंजिन होतं बघा, होतं का किर्लोस्करचं इंजिन? मोठी गेल्या आणि मोटरी याच्या मोठीच्या आणि मोटरीच्या मधला काळ म्हणजे किर्लोस्कर. पण आता अन्नदाते आली, यजमान आली.